नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं टार्गेट Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण नामाचे तीन भाग पाहिलेले आहेत. एक सामान्य नाम, सामान्य नाम, दोन भाववाचक नाम व तीन विशेष नाम, विशेष नाम. तर या तीन नामांची आपण माहिती एकदम डिटेलमध्ये घेतलेली आहे. तर आजच्या भागामध्ये आपण सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम ही नामे एकमेकांची कार्य कसे करतात हे आपण पाहणार आहोत. सामान्य नाम व विशेष नाम, भाववाचक नाम ही नावे नामांच्या विशिष्ट कार्यावरून दिलेली आहेत. त्यांच्या वाक्यात कोणते कार्य आहे त्यावरून त्यांना त्यांचे नाव पडलेलं आहे. तर कधी कधी सामान्य नाम हे विशेष नामाचे कार्य करते, तर विशेष नाम हे कधी कधी भाववाचक नामाचे कार्य करते. तर याचं वाक्यात कोणतं कार्य आहे त्यावरून त्यांना नाम देण्यात आलेलं आहे. तर आपण मागे काय पाहिलेलं आहे त्याचा आपण थोडक्यात आढावा घेऊया. तर नाम म्हणजे काय आपण पाहिलेलं आहे. नाम म्हणजे काय? वास्तविक अथवा काल्पनिक वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणांना दिलेल्या नावाला नाम असे म्हणतात. त्यामध्ये सामान्य नाम पाहिलेलं आहे आपण. सामान्य नाम म्हणजे काय? एकाच जातीतील समान गुणधर्मामुळे वस्तूंना किंवा वस्तूंच्या गुणधर्माला दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. सामान्य नाम जातीवाचक असते. सामान्य नामाचे अनेक वचन होते. तसेच सामान्य नामाला जातीवाचक नाम असेही म्हणतात, हे आपण पाहिलेलं आहे. तसेच विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते. विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, ते एकवचनी असते. सामान्य नामाचे अनेक वचन होते, पण विशेष नाम व भाववाचक नाम यांचं अनेक वचन होत नाही, ते नेहमी एकवचनी असतात. सामान्य नाम आणि विशेष नाम, सामान्य नाम आणि विशेष नाम यांना धर्मीवाचक नाम असे म्हणतात. तर भाववाचक नामाला धर्मवाचक नाम असे म्हणतात. तर भाववाचक नाम म्हणजे काय? तर भाववाचक नाम हे वस्तूचा किंवा व्यक्तीचा गुण किंवा भाव दाखवला जातो, त्याला भाववाचक नाम असे म्हणतात. तसेच भाववाचक नामाला वेगळं अस्तित्व नसते, वेगळं अस्तित्व नसते. हे आपण मागील भागामध्ये पाहिलेलं आहे. आज आपण पाहणार आहोत सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नामे एकमेकांची कार्य कशी करतात. चला तर मग आपण आपल्या आजच्या या भागाला सुरू करूया. आजचा आपला भाग क्रमांक 4 हा नामामधील शेवटचा भाग असणार आहे. यामध्ये आपण फक्त उदाहरणे घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम काय आहे व ते एकमेकांचे कार्य कसे करतात ते आपण पाहूया. सामान्य नाम हे कधी कधी विशेष नामाचे कार्य करते, विशेष नाम हे कधी कधी सामान्य नामाचे कार्य करते. तर नामे हे एकमेकांचे कार्य कसे करतात ते आपण पुढील प्रमाणे पाहूया. मगाशी मी तुम्हाला म्हटलंच होतं की सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम हे एकमेकांचे कार्य कसे करतात, तर आता आपण ते प्रत्यक्षात उदाहरणामध्ये पाहूया. तर खालील वाक्यामध्ये मूळची सामान्य नामे हे विशेष नामासारखी वापरले आहेत. मूळची सामान्य नामे ती ह्या वाक्यात विशेष नामासारखी वापरलेली आहेत. उदाहरण क्रमांक 1 आहे, मी आत्ताच नगरहून आलो. दुसरं वाक्य आहे, शेजारची तारा यंदा BA pass किंवा BCom pass झाली. तरी वाक्यात सामान्य नामे आहेत. नगर, तारा ही मूळची सामान्य नामे आहेत, पण या वाक्यामध्ये त्यांचा विशेष नामासारखा वापर केलेला आहे. तर वरील वाक्यात नगर, तारा ही मूळची सामान्य नामे आहेत. नगर म्हणजे कोणते तरी एक शहर आणि तारा म्हणजे कोणते तरी नक्षत्र. नगर म्हणजे कोणते तरी शहर आणि तारा म्हणजे कोणते तरी नक्षत्र. ही मूळची सामान्य नामं आहेत, पण या वाक्यामध्ये त्यांचा विशेष नामासारखा वापर केलेला आहे.
पुढे आहे, खालील वाक्यात मूळची विशेष नामे ही सामान्य नामाचे कार्य करतात. ही मूळची विशेष नामे आहेत. कुंभकर्ण, जगतमणी, भीम ही मूळची विशेष नामे आहेत, पण या वाक्यामध्ये ते सामान्य नामाचे कार्य करतात. उदाहरण क्रमांक 1 आहे, तुमचा मुलगा कुंभकर्ण दिसतो. उदाहरण क्रमांक 2 आहे, आमचे वडील म्हणजे जमदग्नी आहेत. उदाहरण क्रमांक 3 आहे, आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात भीम हवेत. तर मित्रांनो, वरील वाक्यात कुंभकर्ण, जमदग्नी, भीम हे मूळची विशेष नामे आहेत. हे तीन मूळची विशेष नामे आहेत, परंतु या वाक्यामध्ये यांचा सामान्य नामासारखा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, कुंभकर्ण म्हणजे काय? कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. कुंभकर्ण म्हणजे अतिशय झोपाळू. पुढे आहे जमदग्नी म्हणजे अतिशय रागीट मनुष्य. व भीम, भीम म्हणजे काय? तर भीम म्हणजे सशक्त मुलगे या अर्थाने याचा वापर केलेला आहे. तर मित्रांनो, कुंभकर्ण, जमदग्नी, भीम ही मूळची विशेष नामे आहेत, परंतु या वाक्यामध्ये त्यांचा सामान्य नामासारखा वापर केलेला आहे. पुढे आहे मित्रांनो, भाववाचक नामाचा उपयोग विशेष नामासारखा केलेला दिसतो आपल्याला खालील वाक्यामध्ये. भाववाचक नामाचा उपयोग आपल्याला विशेष नामासारखा झालेला खालील उदाहरणामध्ये आपल्याला पाहायला भेटेल. तर उदाहरण पहा, शांती ही माझ्या बहिणीची मुलगी आहे. शांती हे प्रत्यक्षात मूळ भाववाचक नाम आहे, परंतु या वाक्यामध्ये त्यांचा विशेष नामासारखा वापर आपल्याला झालेला दिसतो. पुढे आहे विश्वास. तर विश्वास हे प्रत्यक्षात मूळ भाववाचक नाम आहे, परंतु या वाक्यामध्ये त्याचा विशेष नामासारखा वापर केलेला दिसतो. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला. विश्वास म्हणजे कोणत्यातरी व्यक्तीचे नाव आहे असा उल्लेख केलेला आहे. माधुरी, माधुरी उद्या मुंबईला जाईल. तर माधुरी ही एखाद्या व्यक्तीचं नाव दिलेलं आहे इथे या वाक्यामध्ये, परंतु प्रत्यक्षात मूळ हे नाम भाववाचक नाम आहे. तर मित्रांनो, वरील वाक्यात शांती, विश्वास, माधुरी ही गुणधर्माला दिलेली नावे आहेत, ही व्यक्ती किंवा प्राण्याच्या गुणधर्माला दिलेली नावे आहेत, पण ही मूळची भाववाचक नामे वरील वाक्यात विशेष नामासारखी वापरलेली आपल्याला दिसतील. पुढे आहे मित्रांनो, विशेष नामे ही सामान्य नामे म्हणून वापरली आहेत. खालील वाक्यामध्ये आपल्याला विशेष नामे ही सामान्य नामासारखी वापरलेले दिसतील. उदाहरण क्रमांक 1 आहे, आमच्या वर्गात 3 पाटील आहेत. पुढे आहे, या गावात बरेच नारद आहेत. उदाहरण क्रमांक 2 आहेत, या गावात बरेच नारद आहेत. व उदाहरण क्रमांक 3 आहे, माझ्या आईने 16 सोमवार केले. तर मित्रांनो, मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे काय, मागील भागामध्ये आपण पाहिलेलं आहे की सामान्य नामाचं अनेक वचन होतं, परंतु विशेष नाम व भाववाचक नाम यांचं अनेक वचन होत नाही, ते नेहमी एकवचनी असतात. या ठिकाणी पाटील हे आपल्याला विशेष वाटतं, विशेष नाम वाटतं, परंतु ते पुढे 3 याने अनेक वचन दाखवलेलं आहे, त्यामुळे यांचा सामान्य नामात, त्यामुळे हे सामान्य नामामध्ये मोडते. परत खालीच्या उदाहरणामध्ये आहे बरेच, या ठिकाणी सुद्धा अनेक वचन वापरलेलं आहे, तर हे सामान्य नामच होते. सोमवार हे विशेष नाम आहे, परंतु त्याच्या पुढे 16 हा आल्यामुळे, 16 हे आल्यामुळे त्याचे अनेक वचन आपल्याला झालेले दिसते. तर आपल्याला काय माहिती आहे की बाबा सामान्य नामाचे अनेक वचन होते, परंतु विशेष नाम व भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. म्हणून वरील वाक्यामध्ये 3 पाटील, बरेच नारद, 16 सोमवार मूळची विशेष नामे सामान्य नामासारखी वापर केलेली आपल्याला दिसतात. तर मित्रांनो, वरील वाक्यात विशेष नामाचे अनेक वचन झालेले दिसते, पण विशेष नामाचे अनेक वचन होत नाही, म्हणून ती सामान्य नामच आहेत. हे आपण मागील भागामध्ये पाहिलेलं आहेच. कारण सामान्य नामाचे अनेक वचन होते, पण भाववाचक नामे व विशेष नामे यांचे अनेक वचन होत नाही. सामान्य नामाचे अनेक वचन होऊ शकते, पण भाववाचक नाम व विशेष नामाचे अनेक वचन होऊ शकत नाही, ते नेहमी एकवचनीच असतात. पुढे आहे मूळची विशेषणे. मूळची विशेषणे ही नामासारखी खालील वाक्यामध्ये आपल्याला वापरलेली पाहायला मिळतील. तर पुढे उदाहरणे आहेत.
उदाहरणे आहेत, शहाण्याला शब्दाचा मार. उदाहरण क्रमांक 2 आहे, श्रीमंतांना गर्व असतो. उदाहरण क्रमांक 3, जातीच्या सुंदरांना काहीही शोभते. उदाहरण क्रमांक 4 आहे, जगात गरिबांना मान मिळत नाही. तर मित्रांनो, वरील वाक्यामध्ये शहाणा, श्रीमंत, सुंदर, गरीब ही मूळची विशेषणे आहेत, पण ती या वाक्यात नामासारखी वापरलेली आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, गरिबांना हे विशेषण आहे. राम गरीब आहे. काय? राम गरीब आहे हे रामविषयी विशेष माहिती सांगते, रामाविषयी माहिती सांगते. काय? राम हा गरीब आहे, तर हे विशेषण आहे. पण या वाक्यामध्ये त्यांनी नामासारखा वापर केलेला दिसतो. तर मित्रांनो, वरील वाक्यामध्ये विशेषणे ही नामासारखी वापरलेली आपल्याला पाहायला मिळतील. पुढे आहे मूळची अव्यय. मूळची अव्यय ही नामाचे कार्य करतात. मूळची अव्यय ही नामाचे कार्य करताना आपल्याला खालील भागामध्ये पाहायला भेटेल. तर उदाहरण क्रमांक 1 आहे, आमच्या क्रिकेटपटूंची वाहवा झाली. उदाहरण क्रमांक 2 आहे, त्यांच्या बोलण्यात परंतुचा वापर फार होता. उदाहरण क्रमांक 3 आहे, हरी नापास झाल्यामुळे त्याची छीतू झाली. तर मित्रांनो, या वाक्यामध्ये वाहवा, परंतु, छेतू ही मूळची अव्यय आहेत, परंतु त्यांचा उपयोग या वाक्यामध्ये नामासारखा केलेला आपणास पाहायला मिळतो. ही मूळची अव्यय आहेत, परंतु या वाक्यामध्ये त्यांचा आपल्याला उपयोग नामासारखा पाहायला मिळतो. वाहवा, परंतु, छेतू केवळ प्रयोगी अव्यय आहेत, परंतु त्यांचा या वाक्यात उपयोग नामासारखा आपल्याला झालेला दिसतो. पुढे आहे, धातूपासून धातुसाधित नामे तयार कशी होतात हे आपण खालील उदाहरणामध्ये पाहूया. धातूपासून धातुसाधित नामे कशी तयार होतात हे आपण खालील उदाहरणामध्ये पाहूया. उदाहरण क्रमांक 1 आहे, ज्याला कर नाही त्याला डर कसली.
उदाहरण क्रमांक 2 आहे, गुरुजींचे वागणे मोठे प्रेमळ असते. गुरुजींचे वागणे मोठे प्रेमळ असते. ते ध्यान पाहून मला हसू आले. उदाहरण क्रमांक 4 आहे, देणाऱ्याने देत जावे. तर मित्रांनो, वरील वाक्यामध्ये कर, डर, वागणे, हसू, देणारा हे शब्द मूळ कर, डर, वाग, हस, दे या धातूपासून तयार झालेले आहे. वागणे हे धातुसाधित नाम आहे, पण याचा मूळ धातू कोणता आहे? वाघ. या वाघपासून वागणे हे नाम तयार झालेले आहे. तर पुढे आहे देणाऱ्याने. देणाऱ्याने याचा मूळ धातू कोणता आहे? दे. ह्या दे पासून देणारा हे धातू साधित नाम तयार झालेले आहे. तर मित्रांनो, वरील वाक्यात कर, डर, वागणे, हसणे, देणारा हे शब्द कर, डर, वाघ, हस, दे या धातूपासून तयार झालेले आहेत, म्हणून त्यांना धातू साधित नामे असे म्हणतात. तर मित्रांनो, धातूला ने, उ, अ, न हे प्रत्यय लागून नामे तयार होतात. कोणते कोणते प्रत्यय? ने, उ, अ, न हे प्रत्यय लागून नामे तयार होतात. तर मित्रांनो, वरील उदाहरणामध्ये असे दिसून आले की सामान्य नामे, विशेष नामे व भाववाचक नाम ही एकमेकांची कार्ये करतात. तसेच विशेषणे, अव्यये, धातुसाधिते यांचा वापर वाक्यात नामासारखा करण्यात येतो. तर मित्रांनो, आज आपण नाम हा टॉपिक पूर्ण केलेला आहे. नाम हा टॉपिक आपण पूर्ण केलेला आहे. आजचा आपला भाग 4 हा शेवटचा भाग होता नाम या टॉपिकचा. नाम या टॉपिकचा आपला शेवटचा भाग होता. आतापर्यंत आपण शिकलेला आहे नाम म्हणजे काय, नामाचे प्रकार, त्याची उदाहरणे याचा आपण आतापर्यंत अभ्यास केलेला आहे. आजच्या भागामध्ये आपण सामान्य नामे, विशेष नामे व भाववाचक नामे ही एकमेकांची कार्य कशी करतात व त्यांना दिलेली नावे त्यांच्या कार्यावरून दिली जातात हे आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.